जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा प्रथम दिन प्रवेशोत्सव उत्साहात. नांदुरा निमगाव. जिल्हा परिषद मराठी प्राथमिक कन्या शाळा निमगाव, पंचायत समिती नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथे 23 जून 2025ला शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात शाळेतील सर्व शिक्षिका व माता पालक यांनी विद्यार्थ्यांसाठी स्वागत पहिले पाऊल रांगोळी काढली. त्यानंतर ट्रॅक्टर, केळीचे खांब, फुलांच्या माळा, फुगे व इतर सजावट करून ट्रॅक्टर सजवून इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांना हातात फुगे, डोक्यात आकर्षक टोपी ट्रॅक्टरमधून विद्यार्थ्यांचे प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीचे मुख्य आकर्षण टाळ मृदुंगाच्या तालावर विद्यार्थी टाळ घेऊन तसेच शाळेचे लेझिम पथक अशी प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीमध्ये गावातील चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. प्रभात फेरीमध्ये ग्रामपंचायत सरपंच श्री विकास इंगळे, उपसरपंच श्री मुरेभाऊ, ग्रामपंचायत सदस्य, गावातील मान्यवर, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, माता पालक, शाळेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. प्रभात फेरीनंतर शाळेत पहिलीच्या विद्यार्थ्यांना शाळेचे पहिले पाऊल म्हणून शाळेच्या मुख्याध्यापिका सौ बाठेताई यांनी विद्यार्थ्यांचे औक्षण करून पावलाचे ठसे घेऊन स्वागत केले. माननीय सरपंच इंगळे भाऊ यांना विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य व शाळेतील सर्व शिक्षक यांनी विद्यार्थ्यांचे औक्षण व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शाळेत विद्यार्थ्यांसाठी सेल्फी पॉईंट, विद्यार्थी व पालक यांचे फोटो काढण्यात आले. प्रवेशोत्सव निरीक्षक श्री राठोड साहेब व सरपंच साहेब यांच्या हस्ते गणवेश व बूट पायमोजे देण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना मोतीचूर लाडू स्वीट म्हणून देण्यात आले. अशा प्रकारे शाळेचा पहिला दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे योग्य नियोजन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ संगीताताई बाठे यांनी करून शाळेतील सौ आखरे, सौ मुंगोणे, कुमार वानखेडे, सौ गावंडे, सौ पाऊल झगडे, श्री इंगळे सर यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी योगदान केले. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, माता पालक या सर्वांनी मोलाची मदत केली. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना मोतीचूर लाडू व खिचडी वाटप करण्यात आली व अशा प्रकारे शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.